उमेदवार माननीय श्री अंकुशरावजी पोटे, माजी सैनिक, यांचा वडवणी माजी सैनिक संघटनेच्या वतीनं पुष्प पुष्पगुच्छ देऊन आम्ही सर्व स्वागत करतो. ते आपण
म्हणजे तालुका अंबाजोगाई, पण ह्यांना जवळ आहे.
आपल्याला जवळ आहे ना अंबाजोगाई.
माणूस ते असा की ॲक्टिव्ह.
ते लढलेले आहेत.
कलेक्टर मॅडम ते असे बोलतात तसं.
भरपूर होणार आहे. हा. लोक लोकांच्या भावना बदललेल्या आहेत. ह्या राजकीय लोकांनी जी काही समाजव्यवस्थेचा एकदम दुरुपयोग दुरुपयोग केलेला आहे.
आपल्याला ऑप्शन लेबर यूज होतं, तसं राजकीय लोकांना लेबर यूज करायला.
पोटे साहेब आणि त्यांची टीम आलेली आहे. त्यांना सर्वप्रथम आमच्या संघटनेतर्फे हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
पण भावांनो, हे दोन्ही माणसं इमानदारीनं काम करतात. पण इमानदारीने काम करीत असताना इकडं शेतामध्ये शेतकऱ्याला भाव मिळ मिळवून दिला जात नाही आणि जवानाच्या जे काही समस्या आहेत त्या त्यांच्या पूर्ण होत नाहीत. ही जी ह्या समाजाची लूट चाललेली आहे, ही समाजाची लूट कुठंतरी थांबली पाहिजे. आपलं गाऱ्हाणं आपल्याला जनतेसमोर मांडायचं आहे. शेतकरी संघटनेची टीम, माजलगाव तालुका शेतकरी संघटनेची टीम सगळी तुमच्यासोबत राहणार आहे. आम्हाला इलेक्शनचा अनुभव आहे.
विश्वनाथ ठोंबरे साहेब व शेतकरी संघटना अध्यक्ष माय मायकर सुभाष मायकर साहेब, आपण इथं उपस्थिती लावली. नक्कीच तुम्ही म्हणल्याप्रमाणे
आज बीड बीड लोकसभा दोन हजार चोवीसचे अधिकृत उमेदवार जय जवान जय किसान या पार्टीचे आपले घोषित झालेले आहेत की आपण धारूर तालुक्यात पुरतं सहमत राहून धारूर तालुक्यातील पाहिजे आणि त्यासाठी.
तर माझी एकच इच्छा आहे सगळ्या सगळ्यासोबत आम्ही सात भाऊ आहेत. माझा भाऊ पक्का राष्ट्रवादीचा हा सुनील साहेब.
सिंगर साहेब शाखेत.
हो सर.
पण मी सात भावाचे सात बायका त्यांचा पूर्ण परिवारचं सगळं मत इकडं केलं, पन्नास मत ह्यांना मी दिला. त्यात पुन्हा आमचे मावस भाऊ इथं दहा आहेत डोंगरविसीला. तिकडे गेलो गेलो तुम्हाला सांगून मी तिथं जाऊन त्यांना समजून समजून सांगितलं सगळ्याला. म्हणजे आपण काय करायचं, त्यांना समजून सांगायचं की आतापर्यंत आपण बीजेपीला किंवा राष्ट्रवादीला मतदान केलंच, पण ह्या वेळेस आपण इकडे टाकून बघू काय होतं ते. मग त्यांच्या बायका त्यांनी सगळं माझं ऐकलं आणि त्यांनी बी आमच्या घराचं पूर्ण मत पूर्ण मत सांगितलं. तर सगळ्याच सगळ्याला अपेक्षा आहे माझी, सगळ्यांना प्रत्येकानं हे हातभार लावावा सगळ्याला आणि खोडे साहेबाला पुढून दाखवावं. जय हिंद.
हजर राहतील. आपले एजंट असावा, कारण एजंट जर आपले असले तरच आपलं वोट कलेक्ट होईल. तर प्रत्येक ह्याच्यात बिना वोटचं.
अंकुश खोटे साहेब आपल्याला याकरता इथं आलेले की पुढच्या भविष्यामध्ये आपल्यासाठी काय करायचं आणि काय नाही हे आपण ठरवायचे. आपण सगळ्यांनी जर मिळून ह्यांना मदत केली तर ते आपल्याला मदत करणार आहेत आजचं उद्या, याची जाणीव आपल्याला पाहिजे. आणि सर्वांनी मिळून शिनी जसं इस्माईल साहेबांनी सांगितलं की माझ्या घरातून मी शंभर मतं घेणार, कितीही कंजूस असला तरी दहा मतं तर घेऊच शकतो, याची काळजी घ्यायची. आता जसं की आम्ही वंजारी समाजाचा ते सांगायचे, उघड सांगायचं तसं काही नाही, पंकजाच्या मागं जरा भुललेले तर तरी पण त्याच्यातून सांगून शिनी कसे मतं मिळतील ही कोशिश आपण करायची आणि आपल्याला खोटे साहेबाला पुढं आणायचं ह्याची सर्वांनी दक्षता घ्यायची. आता ज्या दिवशीपासून त्यांचं नाव डिक्लेअर झालं त्या दिवशीपासून आम्ही एक दुसऱ्याला संपर्क आमचा चालूच आहे. काल फोन आल्यावर बी मग साहेब म्हणले काय करायचं, म्हणलं साहेब बंदोबस्त करा, उद्याच्या दिवस जेवढे येतील तेवढे घेऊ द्या. पुन्हा आपली आता मिटिंग आहे, मिटिंगच्या टायमाला त्यांना सर्व समजावून सांगू आणि प्रत्येक माणूस कामाला लागल याची आम्ही पुरेपूर
जास्तीत जास्त कसं सहकार्य करता येईल हे बघू. आता यानंतर आपल्या बीड जिल्हा लोकसभा दोन हजार चोवीसचे अधिकृत उमेदवार अंकुशजी खोटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
आपल्या मुलगा समजून आपल्या आशीर्वादाने, आपल्या पाठिंब्याने आपल्या भारतीय जवान किसान पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नारायण अंकुटे साहेब व किसान पार्टीचे त्यानंतर जयसिंगराव गायकवाडांना पण दिवस असंच करावं तर काही होऊ शकतं. आपण कोकर्डे साहेबांनी केलं. तर काही होऊ शकतं, पण आपल्याला मेहनत घ्यावं लागणार, आपल्याला माणसापर्यंत पोहोचायचे. जसं साहेबांनी आपले नातेवाईक सगळे सोयरे, आपल्याला जातीपातीचं राजकारण करायचं आहे. यांनी जसं पक्षाला आपापल्या जातीत वाटले, आपल्याला तसं काही करायचं नाही. त्याच्यामुळंच आपण भारतीय जवान किसान पार्टीची स्थापना करून आपण या भारताला तिसरी तिसरा पर्याय म्हणून आपण पुढे आलेलो आहोत. आणि पहा तुम्ही पंजाब, हरियाणा, राजस्थान, युपी त्या बॉर्डरवर
मग.
कुठं बी काही बी आता जेवायला बसावं लागेल, कुठं काही ते आता गाडीतच राहिलं बरोबर.
या या. ए बाय यादव, बायको भाकरी कोण आणली ज्वारीची बाजरीची? माझी बायको म्हातारी, त्यामुळे जरा तिकडे बोलतो.
कांदा तिथे, कांदा मिरची चटणी मला वाटतं.
सकाळी पाच वाजता वडा.
याला विचारा.
ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, गीते वेदी मन पूर्ण, अनन्य होता शरण, पतित टळे जन ताप जाते चिरये शांती, नाथही वदते कृष्ण पदे. आरती करू.
मलाही जातोय की ठीक आहे, एरवी आमच्याबद्दल आपण सगळ्या भावना व्यक्त करता वगैरे वगैरे, पण प्रत्यक्ष प्रतिनिधित्व एवढ्या मोठ्या माजी सैनिकांचं या देशाच्या लोकसभेमध्ये असणं आवश्यक आहे. त्यासाठी मला वाटतंय कुठंच अशी एक ही नाही आहे की ज्या ठिकाणी माजी सैनिकांना त्या ठिकाणी कुठं आरक्षण असावं किंवा असा कोणी विषय मांडला नाही, पण तरी आपणच स्वतः आता आपलं आरक्षण निर्माण करायला असं म्हणूया. आणि त्यानिमित्तानं आज आपल्या इथं या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ आपले माजी सैनिक माननीय अंकुशरावजी खोटे साहेब हे आज आपल्या बीड लोकसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीमध्ये आपल्याला म्हणजे प्रतिनिधित्व देण्यासाठी पुढे आलेले आहेत आणि त्यांची उमेदवारी आपण दाखल करत आहोत. तर या निमित्तानं मी आपल्या सर्वांचं स्वागत.
आम्ही म्हणजे प्रयत्न करू आणि त्या ठिकाणी समाजही या आपल्या चांगल्या गोष्टीला किंवा जे आपण पाऊल उचलत आहोत त्याला साथ देईल याची आम्हाला खात्री आहे. कारण हे जर झालं तर भविष्यामध्ये सैनिकांच्या ज्या समस्या आहेत खऱ्या, जे जगतात ते ते प्रशासन आणि समाजापर्यंत नेण्याची आपल्याला संधी मिळू शकते. आणि म्हणून खरं तर पोटे साहेबाबद्दल मला नेहमी असं वाटायचं, मीही जेव्हा एकोणीसशे जवळजवळ ब्याण्णवला मी एस ओ एस झालतो भारतीय सेनेतून एकतीस डिसेंबरला, तेव्हापासून वाटायचं मला की माजी सैनिकांना, आणि आम्ही करत बी राहिलो साहेब छोटं, पण त्याचा प्रयत्न मोठा नव्हता आणि माझे क्लासेस असल्यामुळं मला बाहेर पडायला वेळ नव्हता कुठल्या ह्याच्यात. आता मी रोटरी किंवा अशा सामाजिक संस्थांमध्ये कार्य करतो, पण बाहेर पडायला
रक्तात भिनलं, परत आम्ही करत राहिलो. आता इथं माझ्या युनिटचे आहेत, पारगरे सर आहेत, चालक सर आहेत, युनिटमध्ये आम्ही अशी चळवळीतच असतो. त्याच्यामुळं संघर्ष करायला मला काहीच वाटत नाही. पण हा संघर्ष करत असताना तुमच्यासारख्यांची म्हणजे सर्व माझी सैनिक ज्येष्ठांची वरिष्ठांची इतकं प्रेम भेटलं जिल्ह्यामध्ये. मी ज्यावेळेस गेल्या वर्षी मी दौरा केला होता, असाच दौरा केला होता पूर्ण तालुक्याचा, खूप खूप प्रतिसाद मिळाला. त्याच्यानंतर राजसाहेबांचं मार्गदर्शन कंटिन्यू असतं आम्हाला, बांगर साहेबांचं असतं की आपण काय करायला पाहिजे, आणि मी विचारल्याशिवाय काही करत नाही, स्वतःचे निर्णय कधी घेत नाही. म्हणून मग सगळ्यांना अगोदर विचारलं. आम्ही माजलगावमध्ये ही उमेदवारी डिक्लेअर केली होती, पण त्यांनी मागं पाऊल घेतलं. मग शेवट पहिलं तर मलाच म्हणत होते, पण मी म्हणलं नाही, माझं टार्गेट दुसरं होतं, पण आता कोणीच नाही, मग सैनिकांचं बी कुठंतरी वर्चस्व असलं पाहिजे. म्हणून आम्ही म्हणलं ठीक आहे, मी तर मी, मग काय हरकत. मग त्या त्याच्यानंतर हे डिक्लेअर झालं, त्या दिवशी कार्यक्रम झाला दहा तारखेला.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.